नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 9वी विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाच्या अभ्यासाला या व्हिडिओमधून सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिले प्रकरण अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आज आपण न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम अभ्यासणार आहोत. आता तो नियम कशावरती आधारित आहे, कोणत्या नियमावरती किंवा कोणत्या एका विशिष्ट गुणधर्मावरती तो अवलंबून आहे, हे आता आपण आधी बघूयात. आता एका वस्तूने जर दुसऱ्या वस्तूवर आघात केला तर त्या आघाताचा जो परिणाम आहे तो कशावरती अवलंबून आहे, तर ती वस्तूचे वस्तुमान आणि तिचा वेग या दोन्हींवर तो अवलंबून आहे. म्हणजेच बलाचा परिणाम जो आहे तो घडवून आणण्यासाठी वस्तूचे वस्तुमान आणि वेग यांना एकत्र जोडणारा गुणधर्म कारणीभूत असतो. या गुणधर्मालाच काय म्हणतात, न्यूटनने संवेग असे म्हटलेले आहे. आता संवेग म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला मोमेंटम असे म्हणतात, म्हणजे ते पी या अक्षराने दाखवतात. म्हणजे वस्तूचा वेग आणि वस्तुमान यांचा गुणाकार म्हणजे संवेग. म्हणजे एखादी वस्तू आहे आणि त्या वस्तूवरती दुसरी वस्तू आघात करते तर तिचा जो वेग आहे, या दोघांचा जो गुणाकार आहे त्याला काय म्हणतात, संवेग म्हणतात. म्हणजेच पी बरोबर एम इंटू व्ही, संवेग ही सदिश राशी आहे. आता संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होते. समजा एम वस्तुमान असणारी वस्तू सुरुवातीला यू वेगाने जात असताना तिच्या गतीच्या दिशेने एफ इतके बल प्रयुक्त केल्यास टी इतक्या वेळेनंतर वस्तूचा वेग व्ही होतो. म्हणजेच एक वस्तू आहे जी यू म्हणजे कुठल्या एका वेगाने, ठराविक वेगाने ती चाललेली आहे आणि तिच्यावरती जर एफ हे बल एक ठराविक बल तिच्यावरती प्रयुक्त केलं तर टी या वेळेनंतर म्हणजे ठराविक वेळेनंतर व्ही एवढं तिचं त्या वस्तूचा वेग होतो. म्हणून सुरुवातीचा वेग संवेग काय आहे इथे एम यू. टी इतक्या कालावधीनंतर वस्तूचा अंतिम संवेग काय होणार आहे, एम व्ही. म्हणून संवेग परिवर्तनाचा दर काय आहे, संवेगात होणारा बदल छेद वेळ. म्हणून संवेग परिवर्तनाचा दर बरोबर एम व्ही वजा एम यू छेद टी. म्हणून एम काय केला इथे कॉमन काढला, व्ही वजा यू छेद टी, म्हणून एम ए.
आता न्यूटनच्या गतिविषयक दुसऱ्या नियमानुसार संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो, म्हणजे समान असतो. म्हणून MA गुणिले MA समानुपाती F, proportional, इंग्लिशमध्ये याला प्रपोर्शनल असं म्हणतात. हे प्रपोर्शनॅलिटीचं चिन्ह आहे, म्हणजे MA is proportional to F. म्हणून F is equal to K, म्हणजे के काय आहे? स्थिरांक आहे आणि केचं मूल्य 1 आहे. के MA म्हणजे F is equal to M into A. हे सूत्र आपल्याला इथे मिळालं संवेगाचं. त्याचं इथे आपल्याला एक्सप्लेनेशन त्यांनी दिले की सुरुवातीचा विरामावस्थेत असणाऱ्या दोन वेगवेगळ्या वस्तूच्या वस्तुमानांच्या वस्तू विचारात घ्या आणि दोन्हींचा सुरुवातीचा संवेग शून्य असेल, म्हणजे त्या स्थिर असतील. शून्य वेग म्हणजे काय असतो? तो स्थिर असतो. त्या वस्तू स्थिर असतात म्हणून त्या शून्य असतात संवेग त्यांचा. समजा दोन्ही वस्तूंवर विशिष्ट कालावधीत, म्हणजे काही कालावधी असू शकतो, तो 1 मिनिटाचा असू शकतो, 10 मिनिटाचा असू शकतो किंवा 1 तासाचा किंवा त्याच्या पुढेही असू शकतो. आणि ठराविक बल म्हणजे कितीही असू शकतं, जे काही बल असतं ते जर प्रयुक्त केले तर हलकी वस्तू जड वस्तूपेक्षा अधिक वेगाने जाऊ लागते. सहजच गोष्ट आहे, म्हणजे हलकी जी वस्तू आहे तिचं काय असतं, वस्तुमान कमी असतं, त्यामुळे ती भरभर जाऊ शकते. तेच जी जड वस्तू आहे ती काय होणार आहे, तिचं वस्तुमान जास्त असल्यामुळे ती थोडा वेग तिचा कमी असणार आहे. परंतु वरील सूत्रानुसार लक्षात येते की दोन्ही वस्तूंमध्ये होणाऱ्या संवेगातील परिवर्तनाचा दर मात्र समान म्हणजेच F असेल व त्यातील होणारा बदलही FT समान असेल. म्हणून वेगवेगळ्या वस्तूवर समान कालावधीत समान बल प्रयुक्त केल्यास संवेगातील बदल समान असतो. पण जे वरचं आपण सूत्र बघितलेलं आहे त्याच्यावर तर आपल्या काय लक्षात येतं की दोन्ही वस्तूंमध्ये संवेगातील परिवर्तनाचा दर समान म्हणजे संवेगातला परिवर्तनाचा जर दर समान असेल त्यांच्यातली म्हणजे चाल त्यांची, म्हणजे का तर त्यांच्यावरती जे बल आहे ते काय असेल, समान असेल. जर ते बल दोन्ही वस्तूंवरती समान लावलेलं असेल तर त्यातला बदल पण काय होणार आहे, टी या कालावधीनंतर समानच असणार आहे. म्हणून वेगवेगळ्या वस्तूंवरती म्हणजे जरी ती हलकी असली, जड असली तरी तिच्यावरती जे बल आपण एका ठराविक समान कालावधीमध्ये लावतोय तर समान कालावधीत समान बल जर लावलेलं असेल तर त्या वस्तूतल्या संवेगातील बदल पण समान असतो, म्हणजे त्यांचा वेग पण समानच असणार आहे. थोडक्यात हे इथे ते सांगितलेलं आहे. मग हा झाला न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम. आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.